नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज आहे आमोशा आणि श्रावणातला शेवटचा सोमवार. तर शेवटच्या सोमवारच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि नेहमीप्रमाणे आप्पा आज पण अचानकच आलेत माझ्याकडं. प्रत्येक वेळेस कसं अचानकच येते तसंच आज पण अचानक आले. तर आणि पाऊस चालू आहे बघा, सकाळपासून पाऊस चालू आहे. तर आप्पा सगळं पूर्ण असं भिजून आलेलं. आले आले आपणला कपडे बदलाय म्हणजे टॉवेल दिला, डोकंही पुसून घेतलं, कपडे बदलायला दिले, दाजींची कपडे घातले आपण. आणि नंतर ना मग ही घातलंय बघा, हे बघितलं का काय म्हणतात आपण ह्याला, पावसाळी कपडे.
पावसाळे कपडे.
तर ही कपडे ना इथंच आपण ठेवली होती, म्हणले पाहुणं घालताना कधी मध्ये इकडं तिकडं जाताना म्हणून इथंच ठेवली होती. जर आपणच्या जवळ ही कपडे असती तर आपण आज भिजत आलं नसतं. मग आले आले आपणला कपडे वगैरे बदलायला दिली, चहा केला गरम गरम अद्रक वगैरे टाकून, आणि आपण ही आता पोशाख घातलेला आहे. आणि आता आप्पा अचानक येण्याचं, आता किती पाऊस येऊ दे भेट नाही, पण दुखण्याला करा.
आता किती आत आता किती पाऊस येऊन भेट नाही.
आले आल्याच मी आपणला ओरडले, पावसा पाण्याचं कसं काय आला तुम्ही, अचानकच सांगितलं नाही, फोन नाही काय नाही, नाही पूजा कोणच काय मला म्हणलं नाही की आपा यायला लागलेत म्हणून. तर तुम्ही अचानकच काय आला सांगा बरं.
आमचं
आज सगळी आपली युट्यूब फॅमिली सगळी म्हणते की आपा अचानकच येतात, तर तुम्ही अचानकच येतात कधी पण
ते अचानक मध्ये अरे अचानक आल्यावरच काय चाललंय तर ते सगळं मग सांगून.
कळतंय. बरं मी आज कामाला नव्हते, कारण आहे ना आज तीन चार दिवस झाला आपल्या रानात काम चालू आहे बघा. बायका आहेत तर कांदा खुरपून घेतला, तुरीतलं गवत काढून घ्यायचं काम चालू आहे. पण रात्रीपासून पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळं आज म्हणलं गवत काढायला रात्रीपासून चालूच आहे, पण सकाळपासून पण बंदच नाही अजिबात, म्हणून म्हणलं
जे गावाकडं ते आमुष्या आहे ना आज गा मग ते तिकडं गावाकडचा पोळा असतो, मग तिथं निवार नारळ करायला.
हा आज आमोशी आहे. हा आज आहे ना बघा श्रावणी पोळा ना माझ्या माहेरचा असतो, सासरचा असतो भादवी पोळा.
हम्म.
तुमच्या इकडं आहे का नाही आणि कधी असतो ते सांगा. तर आपा कुठं चालले तर सांगा नक्की.
देवाला नारळ हे फोडा चालू, निवार नारळ घेऊन म्हसोबाला येता साहेबाला गावाकडं.
गावाकडं ना, हा म्हणजे रानातल्या मसुबाला आणि आपलं वेताळ साहेबांना निवद नारळ करायला चालले तर आपा.
हम्म. वेताळ साहेबाला
पावसा पाण्याचं निवद आईने करून दिलं असत्यांना.
निवार आणल्यात की पिशवीत.
हा आणि तरी सुद्धा मला फोन करून कोण सुद्धा म्हणलं नाही की आपा येणार आहेत म्हणून. आईला वाटलं असं ना आपा जाते सरळ तिकडून तिकडं. हा तीच की.
पण मी इथं आल्याशिवाय जातो का?
पण आईने पूजाला फोन केला, म्हणलं पूजा का गं सांगितलं नाही, म्हणले अहो लक्षातच नाही कामाच्या राड्यात. आणि मी पण आपलं निवांत बसले होते, स्वीटी गेली कॉलेजला, दाजी गेले तिला सोडवायला, पाऊस चालू आहे त्याच्यामुळे घरीच बसले, तर काय आलं नाहीत अजून. आणि तसं पण आज महिना महिना अखेर नाही, पण शेवटचा सोमवार आहे, महिना अखेर परवा दिवशीच झालं, शेवटचा सोमवार आहे, त्याच्यामुळे स्वीटीची शाळा दुपारनं सुटणार आहे दोन वाजता.
शेवटचा सोमवार
तर दोन वाजता ताई आल्यावरती मग आम्ही जाणार आहे नि निळकंठेश्वर कंचन नगरी कात्रजला.
कात्रजला.
कात्रजला जाणार आहे. मस्त असलं ते तर लोकेशन आहे, महादेवाचं मंदिर आहे, तर पाया वगैरे पडायचं, निळकंठेश्वरांचं मंदिर आहे, महादेव निळकंठेश्वर ही सगळी एकच आहे इथं नदीच्या किनारी. मी तुम्हाला नक्कीच दाखवते व्हिडिओ बनवून, आणि आपणचं दोन शब्द आपण ऐकू आणि मग व्हिडिओला एंड करू.
आपा कलर काम केलंय घराच, कसं वाटलं?
आता काय एकदम मस्त वाटलं, पण ह्या इथं जरा पाताळ रंग बसला.
पातळ नाही, तिथं द्यायचंय अजून.
हा सही काय म्हणजे
हा तिथं ना गुलाबी कलर द्यायचा आहे फिकट.
आणि हे कोण पिवळा.
हा इकडून पिवळा आणि ते खिडकी नंतर ह्या पट्ट्या आहेत ना त्याच्यात वेगळा कलर अजून भरायचे त्याच्यात.
हां चांगलं आहे की.
पाठीमागं फुलं काढलेत ना त्याला वेगळा द्यायचा आहे, इथं वेगळा द्यायचा आहे आणि इथं अजून वेगळा द्यायचा आहे.
हां
सगळं पूर्ण झालेलं नाही.
चांगलं आहे.
आणि बघा कलर कालच दिलेला आहे, वल्ला आहे अजून. आणि पावसाने कालपासून हजेरी लावली बघा, इतके दिवस नव्हता आणि नेमकाच काल आला या. तर कलर
ते ह्याचं बाथरूमचं काम करून घ्या.
बाथरूमचं काम करायला थोडं नाहीत लागत आपा, लय लागतंय. आणि आपण कसं आहे माहिती आहे का, हळूहळू जसं येईन तसं करायचंय. आपल्याकडे जास्त काही पैसे नाहीत, त्याच्यामुळे जसं इन्कम आहे आपलं तसं हळूहळू एक काम करून घ्यायचंय, करून घ्यायचंय बाथरूमचं काम. कारण सगळे आपली यूट्यूब फॅमिली पण म्हणते ताई कलरचं पाठीमाग राहू दे, पण बाथरूम संडास बाथरूमचं हे करून घे.
लागतं तर.
तर घ्यायचंय करून हळूहळू. एखादं चांगलं पिकनिकला आता आपला कांदा जी लावलाय ना त्या कांद्याला चांगला भाव आला म्हणजे बाजार आला की घ्यायचं करून. मला वाटतंय दाजी आले तर, कारण गाडीचा आवाज आला बघा. हा आले दाजी, पाय धुतेत. ही बघा असं कलर काम केलेलं आहे. याला ना अजून याच्यावरनं कलर द्यायचा आहे. तर इथं मी कलर बघितला काल, हे दोन कलर आहेत बघा, हे बघा इथं दिसतात का. तर याच्यातला ना हा द्यायचा आहे फिकटवाला गुलाबी. हा नको म्हणला, हा लय घडत उठून दिसन, त्याच्यामुळे नको, फिकट द्यायचा आहे. तर हे बघा दाजी पण आले तर भिजून आलात का हो? दाजींना फोन केला, म्हणलं आप्पा आले तर या लवकर. सकाळपासून फोन करते तर मला म्हणायचं पाऊस आहे, हाय बसलोय घरी. आणि आता आप्पा आले तर म्हणलं की दाजी आले बघा फटकाऱ्यावर.
पाऊसच चालू आहे ना सकाळपासून. सकाळपासून पाऊस चालू आहे ना.
सकाळपासून पाऊस चालू आहे. आणि हे बघा असा कलर इथं वरती पण दिलेला आहे, साईडने पण दिलेला आहे. आणि बाहेरच्या साईडला आहे ना सकाळपासून पाऊस नाही व पाहिजे.
नाही पाहिजे, पण आपल्या हातात आहे का ते पाऊस नाही पाहिजे.
बघा ना जरा थोडा जरी सुकला असताना चांगला तरी पाऊस किती जरी आला तरी काय फरक नव्हता पडत.
सुकलेला सुकलेला चांगला दिसतोय ना त्याला, बघितलं दाखवलं का सुकलेला?
पण हम्म? हा सुकलेला चांगला दिसतो. हे काय बघा असंच दाखवते मी, काय जात नाही.
पाणी आहे का पाणी?
आहे की
पण
निघन का गाडी?
गाडी नसते, गाडी नाही थांबून गेली का पाऊस लागला
आपा जाय आपणला म्हणलं फराळाचं करा तर.
करते ते दही आणलंय त्यात, दही आणलं.
आ दही आणलंय ना, मला ना फराळाचं खायचं म्हणलं ना दही आणि फराळाचं खायला आवडतं, नाहीतर खाऊ वाटत नाही.
मी घरी खाल्लं वड, घरी शाबूचा त्याचं ना काय वड करलं ते खाल्लं.
हा हा खाल्लं का?
हम्म.
बर. मग काय अजून काय केलं? ताईला स्वीटीला शाळेत कॉलेजमध्ये सोडून आलं, कारण आहे ना सकाळी गाडी निघत नव्हती, बस ताईची निघून गेली, त्याच्यामुळे दाजींना शाळेत सोडवायला जावं लागलं.
काय हम्म, मग काय तर.
आता दुपारी सुटन शाळा, मॅसेज आलाय सरांचा ग्रुपला.
हम्म, आता साडेबारा वाजल्या.
हा ग्रुपवरती मॅसेज आलाय की सव्वा दोन वाजता शाळा सुटणार आहे, तर अडीच तीन वाजूस तर ताई येईन.
आपण पण काय करू, आपण पण काय करू, गावात जाऊ म्हणजे त्या देवाला जायला.
हम्म. पण तिला इथं यावं लागन, तिने शाळेचा गणवेश घालून गेले ते.
इथनं घरी घेऊन जायचे ना कपडे तिचे.
बर, तिला कोणची पाहिजेत कोणची नाही ती पण पाहिजे ना.
हम्म.
नाही कोणती काय कोणती पाहिजे कोणती नाही असं काय आहे.
हा तर चला असू द्या. दाजी बसले बघा इकडं आणि आपा बसले तिकडं. तर आपा आता जाणार इथून आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवणार आणि नंतर ना मग कधी येणार आपा तुम्ही माघारी?
उद्या.
उद्याच डायरेक्ट. आपा म्हणतात उद्या येणार आहे.
आज नाही.
आपणची कपडे इथं वाळा टाकलेत भिजलेली. आपा म्हणते तर वाळत्यान का ताई उद्या पतोर. म्हणलं नाही वाळली तर पिशवीत घालून न्या, नाही तर राहू द्या इथंच. हाय का नाही? जशी पोरांची सगळ्यांची कपडे इथं असतात, पाणतात्याची, कृष्णाची, पिवड्याची, पूजाची, म्हणजे सगळ्यांची एक एक ड्रेस इथं शिल्लक असतच आहे. तसंच तुमचं पण राहू द्या. तुमची आणि यांचं माप एकच आहे ना तुमच्या दाजींचं, एकामेकाला कपडे बसतात त्याच्यामुळे काहीच अडचण नाही कपड्यांची. भूक लागली आपा? येऊ का ते?
त्याच्यामुळेच माझ्या एवढा जावाय बघून केलाय.
होय
कपडे एकामेकाची घालायला होत.
तुमच्या एवढा जावाय बघून केलाय
हा
कपड्यांसाठी.
मग
जावाय तुमचा एक नंबर आहे.
मी पिरू लावल्याला केवढा आलाय बघ.
हा तुम्ही लावलाय ती?
कोणी लावलाय?
मी म्हणते मनाने आलाय या.
इथं रॉप होत, इथं रॉप होत ती
मला वाटलं मनानेच आलाय, कारण एका साईडचा ही बघा मनाने आलाय आणि या साईडचा आपण म्हणतात मी लावलाय या.
हे लावलेला आहे.
चांगला लागलाय. तर आपली आंब्याची झाडं ही लावलेली.
तिथं रॉप नव्हतं वय ते.
हा आंब्याची, हा पण तात्याला भेटलेलं आणलेलं ती, हा ना सत्काराला ना तात्याला भेटलेलं ना ते लावले आपण.
हा मग तिकडनं खडा करून लावलेला.
आणि ह्या साईडला आपली झाडं लावले तर ना सगळी ती झाडं पण बघा असं चमकते. या झाडं पण सगळी चांगली आले तर. तर चला असू द्या, आता मी व्हिडिओला करते इथं चेन. आपा जात्यांना थोडीशी खिचडी खाऊन पोपळजला येत्यान देवदर्शन हे करून. आज आमोशा गावचा पोळ आहे त्याच्यामुळे जावं लागतंय. आणि
ते काय मलिदा निवार नारळ दिला ते करून
मलिदा ह्याच्यासाठी ना पिरासाठी येताळ साहेबाला पण मलिदा असतो.
येता साहेबाला. हा येता साहेबाला आणि पिराला.
हा तर चला असू द्या, आप्पा जाते इकडं, मी आणि दाजी जातो गावात. मी कपडे धुवून ठेवलेत बादलीत भरून, पण पाऊसच उघडं नाही त्याच्यामुळे वाळतच घातले नाही. घरात तरी कुठं घालावं म्हणलं, सगळ्या घरात वली वली त्याच्यामुळं.
तिथं बाद की अशी
पण तिथं बांधायला जागा नाही ना अशी, इथून इथं कुठं कुठं बांधायचं, जागाच नाही.
कशी नाही जागा
हा बांधायला जागा नाही, अशी जागा भरपूर आहे पण बांधायला नाही जागा.
तिथून आतमधलं आतल्या खिडकीला बांधायचं हे ख्या.
हा मग हे दाव सोडावं लागल.
तिथं इथं असं तिरक
नाही घालते की बाहेर चुकते ना, उघडन की पाऊस.
इकडं बघ की त्या खांब्याला आणि ह्या खिडकीला बांधायचं दाव.
इथं बादलीत कपडे ठेवले का खिडकीला ना.
हा आणि इथंच अशी वाळाय घालायची आणि ते कोणी एखादं इकडे घ्यायचं.
हा बरोबर आहे, आपण बरोबर.
ह्या पेर
येते नाहीत कपडे तिघांचे तर कपडे जास्त नाहीत.
तो ते झाड आहे का नाही त्या झाडाला इथून तिकडे एक दावा घ्यायचं.
हा बरोबर आहे. चला असू द्या, आपण आयडिया सांगितली तसं करते आणि उरकून जाते गावात.
हाय का दाव ते
आणि निळकंठ दाव दिवाणमध्ये बघावं लागेल.
आणि त्याला बांधून तिथं घ्यायचं खिडकीला आणि.